মজমত দানা পাৱিত্ৰ হাৰজবাজ माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही निवडणूक पार पडते आणि निश्चितच ज्या पद्धतीनं आमचे नेते खासदार धरीशील भाई आणि आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी जे आव्हान जनतेला केलेलं आहे की नऊ वाटरा आणि विरोधकांचा सुपट असा हीच परिस्थिती आज पूर्ण समस्त तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आता माझा विषय सांगितलं तर मी दोन्ही गटामध्ये या ठिकाणी उभा गोरसावी पंचायत समिती गाणातून आहे आणि फुलशिरस जिल्हा परिषद गटातून त्या ठिकाणी उभा आहे निश्चितच लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय कारण विजयदादांनी माळशिरस तालुक्यामध्ये एक राजकारण सोडून एक विकास कामाच्या दृष्टीने किंवा समाजकारणाच्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आमचे सर्वचे सर्व नऊ वाठरा हे उमेदवार सर्व आमचे निवडून येणार हे आम्हाला खात्री आहे दोन्ही गटातून विजयाची खात्री निश्चितच कारण मागच्या पंचायत समितीच्या काळामध्ये विजयदाचा आदरणीय बाळदा आणि मोदनदा आणि आदरणीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माळशा पंचायत समितीमध्ये सर्व सदस्यांनी एक प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा काही शासनाचा निधी असेल तो सर्वसामान्य माणसापर्यंत गोरगिरेपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं के के आम्ही केलेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण तालुक्यामध्ये हा संपर्क आमचा राहिलेला आहे त्याच्या माध्यमातून आम्हाला खात्री आहे निश्चितच आनंद आहे की परत एकदा काहीतर कुठल्या ना कुठल्या तर निमित्तानं आमचं कुटुंब हे एकत्र येतं आहे आज आपण राज्यामध्ये बघितलं तर प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं तर कुटुंबामध्ये एक ते निर्माण करायचा प्रयत्न केला जातो पण ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही येतो आहे त्याचा मला निश्चितच आमच्या कुटुंबाला मला एकटेलच नाही पण पूर्ण तालुक्याला त्याचा आनंद आहे पूर्ण तालुका हा आमच्या कुटुंबाकडून एक वेगळ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बघतो आहे आणि त्यामुळं Barang bekas rawanda sah nih, ini. Atau jam terus, मी जसं सांगितलं की विजय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम यापूर्वी केलेलं आहे पुढं भविष्यातही करणार आहे आणि दादांनी हा माळशिरस तालुका हा कुटुंब म्हणून दादांनी आजपर्यंत या ठिकाणी काम दादांनी बघितलेलं आहे किंवा कुटुंबासारखं तालुक्याला सांभाळलेलं आहे आणि आज आपण परिस्थिती बघितली मी कोणावर टीका म्हणून नाही पण आज या ठिकाणी एक ग्रामविकास मंत्र्याचे पालकमंत्री या ठिकाणी येऊन एक आरे तुरीची भाषा या ठिकाणी करतायत आणि कुठंतरी कुठंतरी तुमच्या तालुक्याला निधी कसा मिळतो आणि कसा मिळणार नाही हे प्रयत्न किंवा त्यांना भाष्य हे केलं जातं आणि माझ्या आमदारांचा विषय जर आपण घेतला तर ते ह्या तालुक्यानं हे सर्व हे बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं दमदाटी केली जाते कशा वरती लोकांवरती अन्याय केला जातो किंवा लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केले जातात ही परिस्थिती आज तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं आज सर्व तालुक्यातील सर्व जनता ही निश्चितपणाने त्या गोष्टीला ही कंटाळलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की सगळ्या गोष्टी हे विजयदारांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाय्या साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची सर्व नऊच्या नऊ तर जिल्हा परिषद सदस्य आणि अठराच्या अठरा पंचायत सदस्यां निवडून येतील